शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारातील चारणपाड्याजवळ मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर भरधाव दुचाकीने उभ्या चारचाकी वाहनास जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील चालकासह महिला जखमी झाल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार शिंदखेडा तालुक्यातील पडावद येथे मोलमजुरी करणारे पाडल्या हरसिंग पावरा, राहणार आसरापाणी, सेंधवा, मध्य प्रदेश हे पत्नीसह आपल्या मूळ गावी दुचाकीने जात होते. दरम्यान पळासनेर शिवारात चारणपाड्याजवळ महामार्गावर उभ्या असलेल्या एम एच अठरा सी ई अडुसष्ट शून्य तीन क्रमांकाच्या चारचाकी वाहनावर दुचाकीने जोरदार धडक दिली. या धडकेत पाडल्या पावरा गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पत्नीला किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातानंतर घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्काळ धाव घेत जखमींना महामार्ग रुग्णवाहिकेच्या मदतीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी वॉर्डबॉयच्या खबरीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.